प्रल्हादपंत, सर्व तर्फांच्या सुभे, सरसुभे, सरनोबतांना पत्र द्या. दसरा उरकताच जमावबंदीनं सिताब रायगड जवळ करण्यास लिहा. अखत्यारीखालचा मुलूख गडकोटास आवश्यक तेवढीच शिबंदी मागे राखून दास्तानीच्या वरकड सर्व जातस्वारानिशी सारा लढाऊ खासा बोलावून घ्या. या कामी कुसूर उजूर कुणासही माफ नाही हे साफ लिहा. कसल्या तरी खोलवरच्या विचारात डुंबलेल्या शंभूराजांच्या चर्येवर करडे तेज उतरले होते. सिंहासन सदरेला जमली मंडळी त्यांचा प्रत्येक बोल ध्यान देऊन ऐकत होती. अंगावर पडणारी जबाबदारी कार्य कशी लावावी याचे आडाखे बांधित होती. सरलष्कर नाईक बहिर्जी, विश्वास मुसेखोरेकर, कर्माजी, महादेव जासूद खात्याचा निवडक तेवढा सारा आसामी गडी पेश घ्या. ती आज्ञा ऐकताच हंबीररावांची कळी खुलली. ते मनोमन काय ते समजल्याने म्हणाले, एका हप्त्यात जासूद हुबी राहतील धन्याच्या मोहरं. केशव पंडित, तुम्ही चिटणीसांच्या मदतीनं उत्तरेत काशीला गागाभट्टांकडे दूत धाडून द्या. त्यांना तुमच्या हस्ते आम्ही अभिषेक घेण्याची इच्छा करतो, मागे आबासाहेबांचे केले तसे हे कार्य संपन्न करावे असे कळवा. नाशिकच्या अनंतभट्ट कावळ्यांनाही असेच आवतन द्या. सदरेला राजांच्या मनसुब्यांची चाल उकलत चालली. संताजी, यमाजी, बारा मावळ तळकोकणात उतरून तुम्ही साधेल तेवढी सैन्य सिंचनी कार्य लावा. राघोपंत, चिमणगावकर, राजापूरकर, देवाजी विठ्ठल, दाभोळच्या व्यंकाजी निमदेव, डिचोलीच्या मोरो दादाजी आणि चेऊलच्या तिमाजी व्यंकटेश या समुद्रपट्टीच्या सुभेदारांना हारकारे धाडून राजापूर, नागोठाणे, दाभोळ, थळ ही ठाणी जमाबंद करण्याची सूचना द्या. भर घेराचे जाळे पसरते फेकण्यापूर्वी पाण्याचा अंदाज घेताना कसबी कोळ्याच्या चर्येवर उठावे तसे भाव राजांच्या चर्येवर पसरले. आपल्याच विचारात डुबलेले राजे बैठक सोडून समोरच्या एक एका माणसासामने उभे राहत चालले. प्रत्येकाला ती एक मूक समजच होती. आम्ही काय सांगतो ते शब्दावर हुकूम पार पाडा. प्रल्हादपंत, कार्तिक मास धरून सारंग दौलतखान, मायनाक, कान्होजी आंग्रे यांना आमच्या भेटीस येण्यास कळवा. आबाजी सोनदेवांना समोर बघताच राजांना भेटून गेलेल्या समर्थ शिष्य दिवाकर गोसाव्यांची आठवण झाली. त्यांच्या आवाजात एकदम सर्वांना जाणवेल असे मार्दव उतरले. आबाजी, समर्थ शिष्य दिवाकर गोसावी भेटून गेलेत आम्हाला. या घालमेलीत समर्थांच्या मठांना सनदा तवान्या करून देणं ते राहिलं आहे. जी, तुम्ही जावळीच्या काशी रंगनाथ, सातारातर्फेच्या कान्हेरे रंगनाथ, वाईच्या येसाजी मल्हार या सुभेदारांना चाफळ, शिंगणवाडी, सज्जनगड आणि महाबळेश्वराच्या मठांच्या महाराज साहेबांनी दिल्या सनदा तशाच पुढे चालत्या करण्यास लिहा.
जी. रघुनाथपंत हणमंते समोर येताच मात्र नेहमी त्यांच्या दर्शनाने प्रसन्न होणाऱ्या राजांच्या कपाळी आठी धरून आली. आपला काहीच माग न देता ते त्यांना म्हणाले, रघुनाथ पंत, तुम्ही कर्नाटक प्रांती तातडीने कूच व्हा. जी. हणमंते चमकले. जी. पण आवाज सुमार ठेवून हसत राजांनी त्यांना न बोलू देताच बगल दिली. तुमच्यासारख्या मुरब्बी जाणत्या आसामीशिवाय दूरवरचा एवढा मोठा सुभा कोण राखणार पंत? जशी आज्ञा. रघुनाथ पंतांनी कुणालाही न कळेल असा हलका निश्वास सोडला. त्यांना वाटले तरी राजांनी तो टिपला होता. झाल्या कटात रघुनाथपंत हणमंत्यांनीही हात मिळवणी केलेली होती. आता उशिरा त्याचे धागे राजांच्या हाताशी आले होते. रघुनाथ पंत कर्नाटकात पोचताच त्यांच्या हाती काढण्या चढणार होत्या. राजांनी सर्वांना निरोपाचे विडे दिले. सर्वांबरोबर बाहेर जाणाऱ्या कवी कुलेशांना ते काही हेताने म्हणाले, तुम्ही थोडे थांबा कविराज. संभाजीराजांनी ही सूचना अगदी सादिलवारपणे दिली होती, पण ती ऐकताना कित्येकांच्या मनात कानामागून आला आणि हा कानोजा भलताच तिखट झाला अशी कुलेशांबद्दल मळमळ उठली असेल हे काही राजांच्या ध्यानी आले नाही. कुलेशांसह राजे दरुणी महालात येसुबाईच्या भेटीला आले. गडावर नजर ठेवण्याची सूचना त्यांनी सदरेवर कुणाला केली नव्हती, ती युवराज्ञींना केली. आपला बेत त्यांना खुला करीत राजे म्हणाले, आम्ही या कविराजांना बरोबर घेऊन कोळशीला अवलिया याकूत बाबांच्या दर्शनाला जाणार आहोत. आबासाहेबांनी बाबांना केळशीला आणून स्थापन केले आहे. त्यांच्या सोबतीत आम्हाला बरे समाधान मिळेल. काही दिवस राहावं म्हणतो आम्ही तिथं. जी निर्धास्त जावं. खरे तर येसुबाईंना नुकत्याच पुराकडे गेलेल्या आपल्या दादासाहेबांशी गणोजींशी झालेली चर्चा राजांच्या कानी घालायची होती, पण बरोबर कवीजी असल्याने त्यांनी ती तशीच ओठांआड ठेवली. संध्याकाळी निवडीचे 50 धारकरी सोबत घेऊन संभाजीराजे कुलेशांसह गड उतरले. पोटरीला आलेली भात खाचरे न्याहाळत केळशीच्या वाटेला लागले. केळशीला 5 दिवस मुक्काम करून याकूत बाबांच्या दर्शनाने आणि त्यांच्या हितोपदेशाने प्रसन्न झालेले संभाजीराजे रायगडी परतले. इंदुलकराने उठविलेल्या सतीच्या वृंदावनाचे आणि महाराजांच्या छत्रीचे दर्शन त्यांनी घेतले. आता पावसाळा उलगला होता. शिवारात भातांना लोंब्या पडल्या होत्या.
पिवळ्या आश्विनी उन्हावर पोपटी राने तळपू लागली. झाडांच्या निथळल्या निळपट डेऱ्यात कवडे, कुक्कुडकोंबे घुमू लागले. भोरड्यांचे भरारते थवे रानावर उतरू लागले. पावसाळाभर गारठलेले मुठीएवढे काळे खेकडे बिळांच्या तोंडाशी येऊन मनसोक्त उन्ह पिऊ लागले. नवरात्र आले. पडल्या खांड्यांचे रक्त प्यालेली धारी हत्यारे मर्द हातांनी कमरांना आवळली. दसरा सजवून चौवाटांनी मावळी फौजा पाचाडात एकवटल्या. 0.75 लाख लढाऊ मावळा तळाला जमला. मानाजी मोरे, तुकोजी पालकर, संताजी बहिर्जी घोरपडे, येसाजी कंक व त्यांचा बांडा मुलगा कृष्णाजी, धनाजी जाधव, केसो त्रिमल, नागोजी बल्लाळ, सर्जेराव जेधे, विठोजी चव्हाण, संताजी जगताप, दादाजी व भीमाजी काकडे, नारो त्र्यंबक, येसाजी मल्हार, नारोजी भोसला, नेमाजी गायकवाड, दादाजी नरसप्रभू असा बाका मर्दाना रायगड चढून आला. मोगलाई, बागलाण, जव्हारपट्टी, वऱ्हाड अशा भागात राजांनी फेकलेले बहिर्जी, विश्वास, कर्माजी हे चालाख खबरगीर सरलष्करांच्या इशारतीसरशी रायगडावर परतले होते. सिंहासन सदरेला बड्या मसलतीची बैठक भरली. हंबीरराव, प्रल्हादपंत, आनंदराव, रूपाजी, निळोपंत, कविकुलेश यांच्या मेळाने संभाजीराजे सदरेला येताच जमल्या बाक्यांनी अदबी रिवाज दिला. रिवाजी भंडारा परडी फिरली. राजांनी आस्थेने जमल्या सुभेदार, जुमलेदार, सरनोबतांचे प्रथम कुशल घेतले. सदरी आसामींवर नजरफेक टाकताना त्यांचा ऊर भक्कम विश्वासाने भरून आला. बारीकसारीक तपशिलांचा मनाशी मेळ घालताना त्यांचा हात छातीवरच्या माळेवरून फिरला. मोहिमेचा तडफदार मनसुबा खुला करीत ते तोलाच्या वजनदार बोलीत म्हणाले, तुम्ही अवघे मैदानी कामाचे बाके तितके जमावसुद्धा आलात. संतोष झाला. श्रींच्या इच्छेने हे राज्य आबासाहेबांनी उभविले. त्याच बळावर ते वाढीस घालणे आहे. आबासाहेब गेले असे मनी आणू नका. ते तुम्हा आम्हातच आहेत. आम्ही आहोत ती त्यांची पायधूळ. अवघे बरी हिंमत बांधून हत्यार धरता तर चौतोंडावरचा गनिम जेर होतोच आहे. तुम्हा साऱ्यांच्या जोरबळावर 3 आखाड्यांची भक्कम मोहीम खोलण्याचा बडा मनसुबा धरून आहोत आम्ही. यश देणाराही जगदंबा थोर आहे. राजे मोहिमेचा तपशील देण्यापूर्वी क्षणभर थांबले. सदरकऱ्यांना थोरले स्वामीच स्मरले. रूपाजी, तुम्ही मानाजी संताजींच्या मेळाने 7,000ची धीमत घेऊन नाशिक भागात उतरा.
साल्हेरचे हंसाजी आणि त्रिंबकगडाची सोनगडाची ठाणी तुमच्या कुमकेला राहतील. तुमची फौज गाठीशी आहे. तिला केव्हाही उगवतीला वऱ्हाड खानदेशच्या आणि मावळतीला जव्हार किनारपट्टीला जोड देण्यासाठी दुतर्फा दौडावं लागेल या बेतात असा. हूल मात्र सुरतेवर चालून येणार अशी बेमालूम ठेवा. जी. रुपाजी भोसल्यांनी जोखीम उचलली, मळवट भरला. निळोपंत, तुम्ही जव्हार, मनोर, गणेशगाव हा फाटा धरून रुपाजींची बगल राखा. दादाजी प्रभू, तुकोजी, सुधागडपासून कल्याण पावेतो लक्ष ठेवून किनारपट्टीचा सिद्दी उचल खाऊ लागेल त्यास दाबून तुम्ही जरबेत ठेवा. मल्होजी, तुम्ही कऱ्हाडचे व्यंकोजी रुद्र, साताऱ्याचे अंबाजी मोरदेव यांची जोड ठेवून मिरजेच्या आदिलशाही ठाण्यावर लक्ष ठेवा. जी. आज्ञा झुलत्या हातांनी वरच्यावर तोलल्या गेल्या. साऱ्यांनी भंडारबोटं कपाळी घेतली. सरलष्कर, तुम्ही आनंदराव, केसोत्रिमल, नागोजी बल्लाळ, धनाजी अशा तुमच्या निवडीच्या आसामींनिशी 30,000 जातस्वार पाठीशी घेऊन वऱ्हाड खानदेश चटक्या छाप्यांनी टापांखाली घ्या. औरंगाबादेवर चालून जाण्याची सतत हूल ठेवा. वऱ्हाड राखण्यासाठी मोगली फौजा बऱ्हाणपूर सोडतील तेच मारून चालवायचे आहे. आम्ही जातीनं बागलाणात उतरू, तुमच्या जोडीनं थेट बऱ्हाणपूर टापेत घेऊ. सर्व सदरकऱ्यांना मानवस्त्रे आणि निरोपाचे विडे देण्यात आले. पुन्हा परडी फिरली. बऱ्हाणपूर मोगली सत्तेने दख्खन दरवाजा मानलेले मातब्बर ठाणे. छत्रपतींनी सुरतेची बेसुरत केलीच होती. आता त्यांचे पुत्र बऱ्हाणपूरचे विराणपूर करण्यासाठी पक्के खडे ठाकले. बहिर्जी, कर्माजी जासूद पेरणीसाठी वऱ्हाडाकडे कूच झाले. विश्वास बागलाणात उतरला. जनावरांची नालबंदी करून रसद घेतलेल्या मराठी फौजा बयाजीनं सिद्ध झाल्या. रायगड उतरून राजे पाचाडात आले. मोहीमशीर सरदारांना उरभेट देऊन त्यांनी निरोप दिले. हंबीररावांना उरी भेटताना ते म्हणाले, वऱ्हाड जरबेत घेताच आम्हाला हरकारा धाडा. आम्ही तुमच्या खबरेला डोळे लावून आहोत.